मित्रांनो, आपण बघू शकता समोर आपला जे phandharishet phadke आपले अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष phandharishet phadke यांचा जो सर्जा होता तो आता यांच्या दावणीला आला आहे. कुंडेवालवाल्यांनी त्याला विकत घेतला आहे. तर आपला सर्जा बघू शकता आज उसाटण्यामध्ये आला आणि किती सुंदर प्रकारे उभा आहे बघा. त्याचा शरीरयष्टी वगैरे डौल वगैरे खूप चांगला आहे आणि सर्जाला सुद्धा खूप लोक चाहते आहेत सर्जाचे. आणि खरंच बघू शकता बॉडी स्ट्रक्चर वगैरे एक एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो उसाटण्यामध्ये आणि उसाटण्यामध्ये आपला समोर आहे जो याच्या आधी जे आपले phandharishet phadke आहेत बैलगाडा अध्यक्ष दादा सरकार त्यांच्याकडे होता आणि आज आपल्या बाबांकडे बैल आलाय. तर बाबा, तुमचं नाव सांगा प्रथमतः आणि आपला
माझं नाव विद्याधर जाऊ भोईर, मुक्काम पोस्ट कुंडेवाल.
हा. हो. आणि आपला जो सर्जा आहे तो कशा पद्धतीने आपल्या दावणीला आला दादा?
हा. काय झाला, शेटनी आता शेटला काय अड्ड्यात यायचं नाही, त्या दिवशी आलतं देसायला.
हा.
शेट असं समजलं असा का बैल द्यायचा आहे.
हो.
मी डायरेक्ट शेटला फोन केला, बरं शेट असं असं हाय नक्की आहे का?
हा. हा.
म्हणजे कसं मोठी लोक आहेत ना, हाय नाही आहे, गिराका रास होती पण शेटला विचारील कोण असा झालता.
बरोबर. हा. बरोबर. कारण की
शेट बोलतो हो द्यायचा आहे, बरं आपल्याला पाहिजे.
बरोबर.
मग बोलतो घेऊन जा. शेट बोलतो डायरेक्ट घेऊन जा.
हा. हा.
शेट बरं तसा नका, किंमत सांगा.
हा.
शेटनी किंमत सांगितली, मी त्याने एकच बोललो एवढ्याला द्या किंमत, का त्याही पोराला नाही सांगितली आपल्याला.
हा. हा.
डायरेक्ट व्यवहार झाला. त्याही सांगला बैल सोडून न्या तुमच्या घरी. शेट बरं तसा नको, पैसे दिलं का बैल नेऊ घरी. दुसरे दिवस पैसे दिलं आणि मैदान होता तिकडे कराडला मैदान होता.
बरोबर. हा.
मग तिथं त्या आंधे पैलवानाला बैल दिलता शेटनी.
हा. हा.
तिथं तो बैल पळाला, गटपास नाही झाला तिथं, मार खाला.
हा. हा.
त्यातून घरी आला आणि घरून बैल आम्ही नेला.
बरोबर.
हा.
तर नक्कीच शेठबद्दल काय सांगाल? कारण की
शेठ सारखा शौकीन माणूसच नाही अड्ड्यात, पण शेठ नाही तर मजाच नाही अड्ड्यात.
बरोबर.
हा, शेठ पाहिजेच अड्ड्यात.
कारण की जे आता जे शेठचे शौकीन पण आहेत ते आपल्या पंढरी शेठना एक आपल्या आजोबांसारखे मानतात सगळे पोरं आणि प्रत्येक जणांना आवड असते की आपले आजोबा भेटतील त्या हिशोबाने असतात.
हो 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 हो.
कारण की सावलीमधनं जेव्हा शेठ आले तेवढा पूर्ण अड्डा, पूर्ण अड्ड्याने जल्लोष केला.
हा, जल्लोष जल्लोष झालता, जल्लोष केला.
कारण की शेठचं व्यक्तिमत्व तसं आहे, कुणाला कमी जास्त नाही करत कधी, सगळ्यांना आपलं मानतात.
हो हो, सगळ्यांना समानच, गरीब असो श्रीमंत असो, काय त्यांची तरी तसा काय नाही.
तर बरोबर. तर तुमची आणि आपल्या आप्पांची कधीपासूनची ओळख आहे?
आमचा कौतिक पलत होता ना तेव्हा त्यांचा वजीर पलत होता, तेव्हा आमचा पैरा झाला.
हा. हा. बरोबर.
हा, तेव्हापासून आमची ओळख.
कारण की सर्जा हा त्यांचा एकदम जवळचा बैल होता आणि तो सुद्धा कोणत्या तरी आपल्या जवळच्या माणसांना त्यांनी दिला, त्यापेक्षा कोणाला दिला पण नसता त्यांनी.
हो हो. नसता नाही, घरातच बैल गेला, ते सांगितलं घरात बैल गेलाय म्हणून तुम्हाला बैल दिला असं आहे.
बरोबर. आणि सर्जाची आता कुठली शर्यत झाली आता तुमच्याकडे आल्यानंतर?
शरद आल्यावर इथंच झालती, कोणाशी रे कोणाशी इथं झालती शरद.
याही ना फिरवलेला.
मुरबाडवाले.
मुरबाडवाले.
हा, एक शर्यत झाली.
आणि आपल्या आता बाबा आपल्या शरीर आपल्या दावणीला किती वासर आहेत आपल्याकडे आता?
11 12 आहेत टोटल.
12 आहेत.
हा, दोन वर आहेत आणि बाकी 10 खाली आहेत.
बरोबर.
हा.
तुम्ही बघताय की थोडा आपल्या चकडीबद्दल तुम्ही पण सांगितलं.
हो. हो.
आणि आता जो पंजाब आपल्याकडे जो बैल आहे तो तुम्ही कुठून खरेदी केलेला?
हा. पंजाब आम्ही तो राजस्थानला गेलतो, तिकडनं 4 वासरं आणलेली.
हा हा
त्यातनं एकच आज शिकला, तीन शिकलीच नाही, मग ती विकून टाकली, एकच ठेवलाय.
हा हा बरोबर.
हा.
तर आता शर्यतीला आजची शर्यत कशी झाली सर्जाची आपल्या?
शर्यत नाही झाली आज.
आज दिला होता, नाव दिला होता की असा आणलं?
नाही. नाही, नाव पण नाही दिला, स्वतःचीच गाडी पळवायची होती.
हा
पण नाही कोणता नाव होता, बारीक बारीक नाव होती, पण बारीक नाव आपण फिरवायचा मग ते बरोबर नाही.
हा बरोबर.
नाही फिरवलं. 11-11 हजार काही काहींची होती नाव, पण नको बारीक नाव असं.
आणि आज जो मोठा म्हणजे पूजेचा जे कार्यक्रम झाला, जे आपले आपले संदीपभाई माळी आहेत त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आपल्या उसाटण्यामध्ये घडवून आणला, त्याबद्दल काय सांगाल आणि कशी पूजा झाली आज?
हा बरोबर. अहो, पूजा म्हणजे एकच नंबर झाली, कधी होणार पण नाही याच्या पुढं आणि घडणार पण नाही असा प्रोग्राम झाला हे.
हा हा बरोबर बरोबर.
कधीच होणार नाही कुठंच, असं झालंय.
कारण की आताच्या शर्यत क्षेत्रामध्ये एवढ्या वर्षाच्या इतिहासामध्ये हे असं पहिलं मैदान झालं ज्याच्यामध्ये पूजा झाली, कुस्त्या झाल्या, हळदी कुंकू झाला, बैलगाड्या शर्यती झाल्या.
हा, सर्व झाला.
हो. आणि बरोबर
पदाप करते म्हणजे कोणी काय गुन्हा केला तर त्याला लगेच दंड पाडतात, असं काय बाजू मारतात या करतात काय नाही.
बरोबर. आणि आणि असं पण असलं पाहिजे, कारण की प्रत्येकाला न्याय हा भेटलाच पाहिजे.
न्याय भेटते, गरीबाला पण न्याय भेटते आता.
बरोबर. तर तुम्ही सुद्धा हो हां बरोबर बरोबर.
पहिले कसं होतं, कमिटीत नव्हती, कोणाला विचारायचा असं होता.
कारण की कोणी एवढं लक्ष द्यायचं नाही आणि पहिला पण थोडा व्हायचा.
हा, नाही नाही, कोण नव्हता लक्ष दे.
पण आत्ताच्या कमिटीमध्ये जे नियम निघालेत किंवा जे जो म्हणजे इतिहास घडवलेला आहे तो खूप मानाचा आहे आणि प्रत्येक लहानपासून ते मोठ्यापर्यंत आदर वाटतो.
बरोबर, ते सर्वही मानायलाच पाहिजे.
हां
सर्व जे नियम आहेत का अटी आहेत सर्वही मानायला पाहिजे.
हां बरोबर.
ड्रायव्हर लोकांही झाली, छकडे मालकाही झाली किंवा सुट्टी मेकर आहेत, तेही सर्वही मानायला पाहिजे.
हां बरोबर आहे. आणि मला ते वाटतं ना बाबा, मी तुम्हाला सांगू की मी आत्तापर्यंत भरपूर इंटरव्ह्यू केलेत, पण तुमची जी 18 ते 11 बैलांची जी दावण आहे अशी दावण मी आतापर्यंत ऐकली नव्हती.
हा हा
आणि एवढी मोठी दावण सांभाळणारे मला वाटते मुंबईमधले तुम्ही पहिले छकडेवाले आहे ज्याच्याकडे एवढी मोठी दावण आहे.
हो हो, आम्हाला काय आता विकत घ्यायला लागत नाही. आता 1.5 एकरात आमचा हाती घास लावलेला आहे, फक्त असा एकदा या वैरण आहे ना, वैरण फक्त आम्ही साताऱ्याची आणतो, शालूची वैरण.
हां हां बरोबर. कारण की एवढी मोठी दावण सांभाळण्यामध्ये पण छोट्याचं काम नाही, कारण की एका बैलापाठीमागे एक माणूस लागतो, असे एक 11 10.
नाही नाही, खाऊन लागतोच आणि खर्च पण चिकार आहे बैला.
बरोबर. आणि आता मी जेवणाचा जेव्हा वेळ होता तेव्हा म्हणजे आईंना भेटलो आम्ही.
हा हा
आम्ही जेव्हा जेवणाचं जेवत होत्या तेव्हा आम्ही त्यांना पण भेटलो तेव्हा.
हा.
नमस्कार.
आज आपल्या भागामध्ये किंवा मुंबईमध्ये सर्वात मोठा कार्यक्रम पार पडतोय, काय सांगाल त्या कार्यक्रमाबद्दल?
हा. छान कार्यक्रम छान चाललाय.
आणि आज आपल्याला बैलगाड्या शर्यती सुद्धा असतील आणि प्रथमतः त्यात कुस्ती सामने असतील, महिला मंडळाचा हळदी कुंकवाचा समारंभ आणि परत आपले भोजनाची पण व्यवस्था केलेली आहे.
भोजनाची व्यवस्था खूप छान झाली, सुंदर झाली. आणि स्वतःचा माझा बैलगाडा आहे, स्वतःचे माझे बैल सुद्धा पळायला आलेले आहेत.
हा, तुमचं नाव परिचय सांगा ना.
माझं नाव सत्यवती विद्याधर भोईर, राहणार कुंडेवाल.
हा, कुंडेवाल का?
हा
हा, म्हणजे आपला जो सर्जा आता 42 43 पळतोय.
हा, हो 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 हो.
आणि नक्कीच मित्रांनो लक्षात ठेवा, आज आपल्या आजी आई आहेत, त्यांनी सांगितली आपल्याला माहिती. आणि आज कार्यक्रमाला काय सांगाल, आपल्या या मुंबईची कमिटी एवढी स्ट्रॉंग आहे, त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम आज नियोजित केलेला आहे.
आज माझ्या लग्नाला 30 वर्ष झाली. असा कार्यक्रम मी कुठेही पाहिला नव्हता, पण हा प्रथम कार्यक्रम बघितलाय. हा खूप छान चाललाय आणि सुंदर चाललाय.
म्हणजे मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये प्रथमतः आपल्याला एवढा मोठा कार्यक्रम आज बघायला भेटतोय आणि त्याचा आस्वाद म्हणजे सर्वांनी घेतलेला आहे.
कार्यक्रम बघायला मिळालाय आहे.
आणि आज बैलगाडा शौकीन असतील आणि आपल्या महिला वर्ग असेल तो सर्व काही आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहे.
उपस्थित आहेत, महिला उपस्थित आहेत. सर्व घरातली कामं वगैरे टाकून आज शौकीन शर्यती वगैरे बघायला आलेल्या आहेत सर्व महिला. हो.
तर काय आलं की मागच्या वेळेचा इंटरव्ह्यू चालू होता दादांचा, त्यावेळेला पण बोलले होते की जेव्हा कोणती मोठी खरेदी होते, जेव्हा कुठला बैल घ्यायचा असतो त्यावेळेला तुम्हाला विचारूनच केले जातात व्यवहार, तर त्याबद्दल काय सांगाल? कारण की दादांचा जेव्हा आपला सर्जा सुद्धा घेतला तेव्हा पण त्यांनी बोलले होते की आमच्या मिसेसला मी विचारलं तेव्हाच आमचा व्यवहार फिक्स झाला, त्याबद्दल काय सांगाल?
मलाही बैलांची खूप आवड आहे. स्वतः मी बैलांची खरेदी करते, बैल पारखते, बैल बघून घेते आणि मी मिस्टरांना सांगते. आता शंभू घेतला ना, मी पंढरपूरच्या बाजाराला गेली होती, म्हणजे दर्शनाला गेली होती.
बरोबर.
तिथे आम्हाला असं असं समजलं इथे बैल आहे.
हा
मुलगा, मी, माझी मुलगी असे आम्ही गेलो होतो तिकडे आणि सून पण होती माझ्यासोबत. आम्ही तिकडे गेलो होतो आणि समजलं इकडे बैल आहे. मग आम्ही ते व्यवहार केला बैलाचा.
हा
त्यांनी आम्हाला प्रथम 25 लाख सांगितले होते.
हा.
25 वरनं आमचा मग 10.5 लाखाला व्यवहार झाला शंभूचा.
तर म्हणजेच आपला जो वारसा आहे, म्हणजे आपला परंपरागत चालत आलेला वारसा बैलगाड्याचा, तो तुम्ही स्वतः स्वतः जपताय आणि
हा, स्वतः जपते मी, स्वतः जपते आणि मलाही खूप आवड आहे त्याच्यातली.
आणि आपल्या घरातल्यांचं म्हणजे बाकी सर्व
नाही, घरातल्यांचाही मला सर्वांचा सपोर्ट आहे.
आणि दादांपाठी तेवढाच तुम्ही हातभार लावता या क्षेत्रासाठी.
हो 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 हो.
तर आई धन्यवाद.
मी काय बोलतो की जेव्हा तुम्हाला हे जे बैलगाडा क्षेत्राबद्दलचा नाद लागला तो किती वर्षाचा असल्यापासून लागला तुम्हाला?
हा,
नाही, मला लग्न झाल्यापासून हा शौक लागलाय, कारण माझ्या मिस्टरांना दुसरा कसलाच व्यसन नाहीये, खाण्यापिण्यापासून पण नाही.
हा
फक्त एक ते चिकन मटन हेही खात नाही ते.
हा.
फक्त त्यांना जे तेव्हा ते 15 वर्षाचे होते ना, तेव्हापासून त्यांना हा शौक आहे बैलांचा.
म्हणजे दावणीला बैल
बैल
दावणीला पाहिजेच पाहिजेच.
पाहिजेच,
आणि याच्या पुढे माझी सून पण चालवेल आणि माझा मुलगाही पुढे चालवेल.
कारण की आई Vidyasheth Bhoir Kundewal हे नाव आम्ही आजपासून नाही तर भरपूर दिवसापासून आपल्या पनवेल किंवा रायगड क्षेत्रामध्ये ऐकत आलेलो आहे.
हा. हा. हो. हो हो.
त्यामुळं आई, तुमचे धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि आयोजनाला काय शुभेच्छा द्याल आजच्या?
हो हो. आयोजनाला मी खूप सुंदर आणि छान आणि सर्वांना धन्यवाद.
हा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. तर त्यांना पण विचारलं की आम्ही परवा
Thank you.
आमचे जास्त त्यांना जास्त शोक आहे. माझ्या मिसेसला, मयूरची मम्मी आहे ना, तिला जास्त शोक आहे.
हां बरोबर.
आता शंभू बैल घेतला ना, तेव्हा त्या पंढरपूरला गेल त्या मयूर सरांना घेऊन.
हां हां हां
तेव्हा ते येताना त्यांनी सांगितलं अमुक ठिकाणी बैल आहे, तुम्ही बघायला जा.
बरोबर
डायरेक्ट व्यवहार करूनच आली, पाय त्याला इसार देऊन.
बरोबर. कारण की आम्ही आता ते जेवत होते ना तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की म्हटलं आई तुम्ही आता शरीर क्षेत्रामध्ये बाबांनी अशी बाईट दिली आहे मध्ये की तुमच्या थ्रू व्यवहार झाला आणि चांगली चांगली बैलं आपल्या दावणीला आली, तर काय सांगाल त्याबद्दल?
हा हा हा.
तर त्या पण थोड्या आम्हाला बाईट दिली त्यांनी पण, त्यामुळे त्यांचेसुद्धा आम्ही आभार मानतो. कारण की अशा महिलांचे जोपर्यंत साथ असेल तोपर्यंत शरीर क्षेत्र
त्या घरातनं जर प्रोत्साहन नसेल तर या क्षेत्राला काही अर्थच नाही, अर्थच नाही.
हां अर्थ नाही. कारण की घरी भांडाभांडी करून येणार नाही, अड्ड्यामध्ये शर्यत खेळणार, त्याला काय अर्थ नाही.
हा, मग त्याचा फायदा नाही. आम्ही आता सर्वच 4 महिना आम्ही साताऱ्यालाच असतो, सगळी फॅमिलीच बैलांसोबत.
हो हो बरोबर. आणि घरच्यांची म्हणजे मुलांचा कसा साथ असतो तुम्हाला म्हणजे बाबा?
अहो मुलं बिलं सगळं आता मयूर आहे सोबतच असतं, मग दोस्तासारखाच असतं सोबत.
हो, कारण हां नाही असं असलं पाहिजे.
आणि वडील आणि मुलगा असा कोण बोलणार नाही, सोबतच दोघं असतो असा.
<laughs> बरोबर. नाही असं पण असलं पाहिजे, कारण की याच्यामधून जिव्हाळा पण तयार होतो आणि एकमेकाबद्दलचं प्रेम वाढतो, तालमन नाही.
हा हा. आणि एक तिकडे एक इकडे, मग त्याला काही तालमेल नाही लागत ना. मग असं
आणि शेटबद्दल आता काय सांगाल दोन शब्द, कारण की शेटबद्दल ऐकून घेण्यासाठी पूर्ण
शेट कसा आहे, शेट अड्ड्यात यावालाच पाहिजे.
हां
कुठल्याही परिस्थितीत शेट अड्ड्यात यावालाच पाहिजे. शेट असला तरच माझा आहे, नाही तर माझा नाही.
हां हां बरोबर.
हा,
आणि शेटसाठी आम्ही सुद्धा थांबलोय की शेट कधी पुन्हा आहे.
शेटनी आता बैलाला एक करार केलाय बैलाचा, असं समजलाय, पण आता काय चाललंय अजून.
हां हां
हा सुंदर काय केलाय आता समजलायच थोडासा, पण केलता मी फोन, काय झाला काय अजून नक्की नाही, काही उतरला नाही बैल अजून.
बरोबर. सुंदरचा एक केलाय त्यांनी. हां बरोबर.
हा
आणि राजाचं सुद्धा त्यांनी मला ते वाटतं त्यांच्या ते पळवायला घेतलंय वाटतं राजाला पण.
हो हो हो, राजा MM राजा.
तर नक्कीच MM राजावाल्यांचा. तर नक्कीच दादा तुम्हाला सर्जाला सुद्धा शुभेच्छा. आणि हा अखंड महाराष्ट्राचा लाडका बैल आहे सर्जा, तो तुमच्या दावणीला आला, त्याबद्दल सुद्धा सर्जा पण आभार मानला, आम्ही सुद्धा आभार मानतो. कारण की एवढी तुमची मोठी दावण आहे आणि एवढं तुमचं चांगलं नाव आहे आता बैलगाडी क्षेत्रामध्ये. तर सर्जा तर तुमच्या दावणीला नक्कीच खुश आहे आणि याच्यानंतरची पण जी पण बैलं येतील ती पण खुश राहू देत आणि तुम्हीसुद्धा असंच आनंदी राहा, निरोगी राहा आणि सर्जा आपलं असं नाव करू दे.
हो हो, चालेल.
त्याबद्दल धन्यवाद दादा, तुम्ही चार शब्द सांगितल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.